मला किस करशील रागिनी? आरव म्हणाला. रागिनी त्याचा हा प्रश्न ऐकून मनातल्या मनात म्हणाली, ओ गॉड, आता मी काय करू? जर मी याला नकार दिला तर हा माझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही आणि मला कधीच सांगणार नाही त्याच्या नाटकाची नायिका कोण आहे. आरव तिचा चेहरा पाहून हसायला लागला आणि मनातल्या मनात म्हणाला, रागिनी कर मला किस, कारण आज तू मला किस करणे माझ्यासाठी खूप जरुरी आहे. रागिनीने आरवकडे बघितले आणि मग त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करून त्याच्या ओठांवर किस करणारच होती, पण आरवने तिला थांबवले. पण सूरजचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले, कारण त्याला वाटले की रागिनी खरोखरच आरवला किस करत आहे. आरवने रागिनीला आपल्या मिठीत घेतले आणि तिच्या ओठांच्या जवळ जाऊन म्हणाला, रागिनी तुला मला किस करण्याची गरज नाही, बस काही वेळ असेच माझ्याजवळ राहा, जेणेकरून मला विश्वास बसेल की तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस. तेवढ्यात पायल आदीसोबत तिथे आली. आरव आणि रागिनीला इतकं जवळ पाहणं पायलला आवडलं नाही. हे सर्व बघून आधीसुद्धा मनात म्हणाला, अरे देवा, हा आरव हे काय करतोय? हा वेडा झाला आहे का? हे सर्व पाहून पायलने तोंड फिरवले. मी आणि आजी याला पायलच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण हा आरव आम्ही जे काही केले त्याच्यावर पाणी फिरवत आहे. आधी रागाने आरवकडे पाहत म्हणाला. आदीने पायलच्या खांद्यावर हात ठेवला आणि हळूच म्हणाला, पायल तू इथे पब्लिकमध्येच थांब, मी लगेच येतो. एवढं बोलून आदीने आपला चेहरा त्याच्या हुडीने झाकून घेतला आणि आरवच्या जरा जवळ आला. तेव्हा रागिनीने आरवच्या डोळ्यात पाहत विचारले, आरव खरंच तुझ्या आयुष्यात माझी जागा दुसरी कोणीतरी घेतली आहे का? हो रागिनी, हेच सांगायला आलोय मी. असं म्हणत आरवने रागिनीला स्वतःपासून दूर ढकललं. रागिनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव हसत हसत तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आज तू सिद्ध केलंस रागिनी, मी विचार केला होता त्यापेक्षा जास्त घटिया आणि नीच बाई आहेस तू. नवरा असूनही तुझ्या स्वार्थासाठी तू माझ्याजवळ यायला एक क्षणही लावला नाहीस. मग तू मग मी तुझ्यावर विश्वास ठेवन असे तुला कसे वाटले? जी मुलगी तिच्या नवऱ्याची झाली नाही ती माझी काय होणार? आरव, आता काही क्षणापूर्वीच तू जे बोलत होतास ते काय होते? रागिनीने आश्चर्याने विचारले. तेव्हा आरव तिच्या जवळ येऊन म्हणाला, तेच जे तू बोलत होती, आपल्या स्वार्थासाठी ड्रामा, ॲक्टिंग, ज्यात आम्ही दोघेही माहीर आहोत. रागिनी त्याच्याकडे एकटक पाहू लागली आणि आरव तिच्याजवळ आला. त्याने रागिनीच्या गालावर किस केले आणि मग म्हणाला, स्वीट हार्ट, हा प्रेमाचा खेळ तू जाऊन कबीर शेखावत सोबत खेळ, कारण आरव राठोड यापुढे तुझ्यासारख्या धोकेबाज आणि मतलबी मुलीच्या फंदात पडणार नाही. तुला समजले का? रागिनी त्याच्याकडे रागाने बघू लागली. तेव्हा आरव हसत म्हणाला, तसे तू हे जाणून घ्यायला आली होती ना की माझ्या नाटकाची नायिका कोण?
आरवचा प्रश्न ऐकून रागिणीचे डोळे विस्फारले आणि ती आरवपासून नजर चोरू लागली. नैना, नैना नाव आहे माझ्या नाटकाच्या नायिकेचे, आरव रागिणीकडे बघत म्हणाला. रागिणीने लगेच त्याच्याकडे बघितले तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, जा आणि जाऊन सांग तुझ्या त्या सो कॉल्ड सासऱ्यांना, त्यांच्याच सांगण्यावरून तू इथे आली आहेस ना? रागिणी काहीच उत्तर न देता तिथून निघून जाऊ लागली, पण आरवने तिचा हात धरून तिला पुन्हा जवळ घेतले. ते पाहून पायलने पुन्हा नजर फिरवली. आरवने रागिणीचे केस डोक्याजवळ घट्ट धरले आणि विचारले, आज माझ्या प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय तू कुठेही जाऊ शकत नाहीस रागिणी. बोल, कोणाच्या सांगण्यावरून तू मला इथे बोलावलेस? बोल रागिणी. हसत हसत रागिणीने पुन्हा आरवच्या चेहऱ्याला हात लावला आणि म्हणाली, आरव, जर तुला माहीत आहे की मी तुला इथे का बोलवले आहे, तेव्हा तुला हे देखील माहीत असावे की मी तुला कोणाच्या सांगण्यावरून बोलावले आहे. मग तू मला का विचारतोस? आरव तिच्याकडे रागाने पाहू लागला. रागिणी त्याच्या जवळ आली आणि त्याच्या चेहऱ्यावर बोटे फिरवत म्हणाली, पण तू मला विचारलेच आहे तर मी तुला सांगेन कोणाच्या सांगण्यावरून मी तुला इथे बोलावले आहे. एवढे बोलून रागिणी गप्प झाली आणि आरव तिच्या उत्तराची वाट पाहू लागला. अर्जुन शेखावत, त्यांच्या सांगण्यावरून मी तुला भेटायला आले आहे आरव. रागिणीने हे सांगताच आरवने रागिणीला स्वतःपासून दूर ढकलले. रागिणी हसली आणि म्हणाली, ते काय आहे ना जान, की तू डॅडचा सर्वात मोठा शत्रू आहेस आणि ते तुला बर्बाद करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात, तुझा जीवही घेऊ शकतात. तर तुझ्या नाटकाची छोटीशी माहिती ही फार छोटी गोष्ट आहे. बरं, ज्या कामासाठी मी आले होते ते तुझ्या ओव्हर स्मार्टनेसने अगदी सहज केले, म्हणून मी आता निघत आहे. असे म्हणत रागिणी पुन्हा आरवच्या जवळ आली आणि आरवच्या गालाला किस केले. ते पाहून पायल वळून उभी राहिली. वळताच तिची नजर एका माणसावर पडली ज्याच्या हातात बंदूक दिसली. पायलने लगेच वळून आरवकडे व नंतर त्या माणसाकडे पाहिले जो आरवलाच त्याचा निशाणा बनून उभा होता. पायल त्या बंदूकवाल्याला बघून खूप घाबरली. ती मनात म्हणाली, भोले बाबा, आता मी काय करू? जर मी ओरडून आरव सर आणि आदी सरांना काही सांगण्याचा प्रयत्न केला की हा माणूस माझ्याच डोक्यात गोळी मारेल, तर मी काय करू? आरव सरांना कसे वाचवू? रागिणीने आरवच्या गालाचे किस घेतले आणि म्हणाली, इतक्या दिवसांनी तुला भेटून आणि तुझ्या जवळ येऊन खूप बरं वाटलं. नशिबाची इच्छा असेल तर नक्कीच पुन्हा भेटू, नाही का? आरवने उत्तर दिले नाही. रागिणी हसत तिथून निघून गेली. तेवढ्यात आरवची नजर आदीवर पडली. हा इकडे कसा आला? असं म्हणत आरव आदीकडे आणि आदी आरवकडे येऊ लागले. आरवला पुढे जाताना बघून राजदीपच्या माणसाने पुन्हा बंदूक रोखली आणि आरवकडे इशारा केला. तेवढ्यात आरवच्या एका माणसाची नजर त्याच्यावर पडली. तो त्या माणसाकडे धावला आणि पायल आरवला वाचवायला धावली. तेव्हाच राजदीपच्या माणसाने आरववर गोळी झाडली, पण आरवला गोळी लागायच्या आधीच पायलने आरवला त्याच्या निशाणापासून दूर केले आणि दोघेही जाऊन समुद्रात पडले. ते पडताच आदीनेही त्यांना वाचवण्यासाठी समुद्रात उडी घेतली. इकडे निशाणा चुकताच त्या माणसाने पळून जाण्याचा प्रयत्न केला.
पण सूरज आणि त्याच्या माणसांनी शूटरला पकडले. सूरजने त्याला पकडले आणि मारत विचारले, बोल, कोणाच्या सांगण्यावरून सरांवर गोळी झाडली? बोल, कोणी पाठवलं तुला? त्या माणसाने उत्तर दिले नाही. सूरजने त्याला पुन्हा मारले आणि तोच प्रश्न विचारला, बोल, तू कोणाच्या सांगण्यावरून सरांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास? बोल, नाहीतर मी तुला आत्ताच पोलिसांच्या ताब्यात देईल. बोल, तुला कोणी पाठवले? अर्जुन, अर्जुन शेखावत, त्या माणसाने उत्तर दिले. अर्जुनचे नाव ऐकता सूरजचे डोळे विस्फारले. तो रागाने मला म्हणाला, मला आधीच शंका होती की फक्त तोच असे घृणास्पद कृत्य करू शकतो. आता बघ त्या अर्जुन शेखावतला मी तुरुंगात कसे पाठवतो. चल पोलीस स्टेशनला. असे म्हणत सूरज त्याला सोबत घेऊन जातच होता. त्याने त्याला व त्याच्या माणसांना धक्का दिला आणि तेथून पळ काढला. सूरज आणि त्याचे मित्रही त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावले. पण अचानक एक बाईक त्या माणसाच्या समोर थांबली आणि तो त्या बाईकवर बसून निघून गेला. सूरज त्याच्या मित्रांना म्हणाला, तुम्ही त्या गाडीचा पाठलाग करा, मी पाहतो पायल आणि सर ठीक आहेत की नाही. त्याच्या साथीदारांनी होकार दिला आणि आपापल्या गाडीतून बंदूकधाऱ्याचा पाठलाग सुरू केला. आरव आणि पायल जिथे पडले होते तिथे सूरज धावत आला. आरव सर, सूरज जोरात ओरडला, पण त्याला काही प्रतिसाद मिळाला नाही. मग त्याला आदी आणि आरव दिसले. त्याने सुटकेचा निश्वास सोडला, पण त्याला पायल दिसले नाही. आदी आणि आरव दोघेही पायलला शोधत होते. आदीला पाण्यात जास्त वेळ श्वास घेता येत नव्हता, म्हणून तो किनाऱ्यावर आला. सूरजने लगेच त्याला पकडून पाण्यातून बाहेर येण्यास मदत केली. आदी दगडावर बसताच सूरजने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, सर ठीक आहात ना? हो, आदीने धाप टाकत उत्तर दिले. मग आरव पाण्यात पायलला शोधत असतानाच खूप जोरात ओरडला, पायल. आदी आणि सूरज दोघांनीही लगेच आरवकडे पाहिले. आरव अंधारात पोहत असताना पायलला शोधत होता. प्रत्येक वेळी त्याला श्वास घेण्यासाठी वर यावे लागत होते. पायल न सापडल्यामुळे त्याच्यासोबत आदी आणि सूरजची अस्वस्थता वाढू लागली. आदी पाण्याकडे बघत म्हणाला, सूरज, मी आरवला मदत करायला जातो, तोपर्यंत तू बाहेरून मदत घेऊन ये. हो म्हणत सूरज नुकताच तिथून निघायला वळला होता, तेव्हा त्याला पायल ब आरवसोबत पायल दिसली. आदी आणि सूरज दोघांच्याही चेहऱ्यावर चमक परत आली. आरव पायलला धरून पोहत बाहेर पडत होता. त्याला पाहताच आदी आणि सूरजही त्याच्या मदतीला धावले. तोपर्यंत आरवने पायलला किनाऱ्याजवळ आणले होते. उथळ पाण्यात येताच त्याने पायलला हातात उचलले आणि तो पाण्याबाहेर येऊ लागला. आदी आणि सूरज त्याच्याकडे धावत आले. मी तुला इथे येण्यास मनाई केली होती, पण तू माझं ऐकतो का? आदी रागाने आरवला म्हणाला आणि मग पायलच्या डोक्यावर हात फिरवू लागला. त्याच्याकडे बघत आरवने पायलला त्याच्यापासून दूर केले आणि म्हणाला, पायलला काही झाले ना आदी, तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुला तिला इथे आणण्याची काय गरज होती? आदी काहीच बोलू शकला नाही. आरव पाण्यातून बाहेर आला आणि त्याने पायलला जमिनीवर झोपवले आणि तळ हात घासताना म्हणाला, पायल डोळे उघड प्लीज, पायल, पायल उठ पायल, आधीही म्हणाला. आरवने पायलच्या नाकावर बोट ठेवले तेव्हा पायलचा श्वास चालू होता. तेव्हा सूरजने विचारले, काय झाले सर? पायल जिवंत तर आहे ना?
सूरजचा प्रश्न ऐकून आरव त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाला, गप्प बस सूरज, गप्प बस. काहीही झालेलं नाही पायलला. पण जर तुझ्या बकवासपणामुळे तिला काही झालं तर मी तुला उचलून समुद्रात फेकून देईन, समजले? सूरज आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागला. आरवने पायलला पोटावर झोपवले आणि पायलच्या पोटात भरलेले पाणी बाहेर पडावे म्हणून तिची पाठ दाबू लागला. पाणी बाहेर येताच पायलला खोकला येऊ लागला. ते पाहून आरव, सूरज आणि आदी तिघांनाही सुटकेचा निश्वास सोडला. आरवने पायलला सरळ केले आणि सूरजला म्हणाला, सूरज, गाडी घेऊन ये, पायलला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे आहे. हो असे म्हणत सूरज गाडी घेण्यासाठी धावला. आरव पुन्हा पुन्हा पायलला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होता, पण पायलला शुद्ध येत नव्हती. आरवने पायलच्या नाकाजवळ कान लावला तेव्हा पायल अजूनही श्वास घेत होती. आरवला पायल शुद्धीत येत नसल्याने काळजी वाटत होती. तो काहीतरी विचार करत असताना आदी म्हणाला, आरव, मला वाटतं तू पायलला सी पी आर द्यावा, कदाचित ती शुद्धीवर येईल. आरवने लगेच आदीकडे पाहिले आणि मग विचार करू लागला. आदी पुन्हा काहीतरी बोलणार होता तेवढ्यात आरवने त्याचे ओठ पायलच्या ओठांवर ठेवले आणि तिला तोंडातून श्वास देऊ लागला. आदी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागला, पण त्याच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. सी पी आर देण्यामुळे काही वेळाने पायलने दीर्घ श्वास घेतला. तिने श्वास घेताच आरवनेही श्वास घेतला. तो पायलच्या गालाला स्पर्श करत म्हणाला, पायल शुद्धीवर ये, पायल प्लीज डोळे उघड. पायलने हळू डोळे उघडले. ती शुद्धीवर येताच आधी आणि आरव दोघांच्याही चेहऱ्यावर हसू उमटले. आरवने लगेच पायलला छातीशी घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, thank God पायल, तू ठीक आहेस, कारण आज माझ्यामुळे तुला काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो, कधीच नाही. मी ठीक आहे सर, मला काही झाले नाही, मी ठीक आहे. पायलने असे म्हणताच आरवने तिच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागला. तेवढ्यात सूरज आरवची गाडी घेऊन तिथे आला. गाडी येताच आरवने पायलला आधार देऊन उठवले आणि म्हणाला, चल पायल, आपण घरी जाऊया. पायलने हळूच होकार दिला आणि चालण्याचा प्रयत्न केला, पण ती उभी राहताच ती पडायला लागली. आरवने लगेच तिला पकडले. पायलचे डोळे हळूहळू मिटत होते. आरवने तिला आपल्या मिठीत घेतले आणि गाडीच्या दिशेने जाऊ लागला. त्याने पायलकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, पायल, तू काय आहेस? पुन्हा एकदा माझा जीव वाचवण्यासाठी तू तुझा जीव धोक्यात घातलास. मला समजत नाही मी तुझे हे कर्ज कसे फेडणार, कसे?
आरवने पायलकडे पाहून तिला पुढच्या सीटवर बसवले आणि आदीला म्हणाला, आदी तू डॉक्टरांना फोन कर आणि लवकरात लवकर घरी यायला सांग. पायलला डॉक्टरांची गरज आहे. हो. असे म्हणत आदीने त्याचा फोन पाहिला आणि आठवले की समुद्रात उडी मारताना त्याचा फोन पाण्यात पडला होता. तो लगेच म्हणाला, आरव माझा फोन तर पाण्यात पडला आहे. माझा पण, आरव म्हणाला. दोघांना फोनसाठी काळजीत पडलेले पाहून सूरजने डॉक्टरांना फोन केला आणि म्हणाला, तुम्ही सगळे घरी जा, मी डॉक्टरांना घेऊन येतो. आरव लगेच त्याच्या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसला. आदीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तू पायलसोबत घरी जा, तोपर्यंत मी आज झालेल्या अपघाताबाबत पोलिसात तक्रार दाखल करतो. नाही आदी, आम्ही पोलीस तक्रार करणार नाही. आरव हे बोलताच आदी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. आरव पायलकडे बघत म्हणाला, जर आपण पोलिसात तक्रार दाखल केली तर आजीला कळेल की अर्जुन शेखावतने मला मारण्याचा प्रयत्न केला. मी हे सत्य सहन ती हे सत्य सहन करू शकणार नाही. त्यामुळे आधी आता आपल्याला गप्प बसावे लागेल. आजीसाठी कदाचित तुझं बरोबर आहे, आपण तक्रार नको करायला, तू पुढे जा, मी माझ्या गाडीने घरी येईल. असं म्हणत आधी त्याच्या गाडीकडे जाऊ लागला. तो निघून जाताच आरवने पायलचा सीटबेल्ट बांधला आणि अजूनही पूर्ण शुद्धीत नसलेल्या पायलकडे पाहिले. त्याने हळूच हात पुढे केला आणि पायलचे केस चेहऱ्यावरून काढून कानामागे ठेवले आणि मग गाडी स्टार्ट करून घराकडे निघाला. गाडी चालवताना तो पुन्हा पुन्हा पायलकडे बघत होता, पण पायल अजूनही बेशुद्धच होती. पायलचा अपमान केल्याचे प्रत्येक क्षण त्याला आठवत होते. त्याला पार्टीची ती रात्र आठवते. पाहुण्यांसमोर त्याने पायलला कॅरेक्टरलेस म्हटलं होतं. त्याला स्वतःचाच खूप राग येत होता. पुन्हा एकदा तू कोणाला तरी ओळखण्यात चूक केलीस आरव. तू पायलला रागिनी आणि राजदीपच्या धोकेबाज बायकोच्या दृष्टिकोनातून पाहिले, पण पायल तशी अजिबात नाही. ती एक चांगली मुलगी आहे. तिच्या मनात कोणताही स्वार्थ नाही. जर असता तर तिने तुला वाचवण्यासाठी कधीच आपला जीव धोक्यात घातला नसता. तिने फक्त स्वतःची काळजी घेतली केली असती. एवढं बोलून आरवने पुन्हा पायलकडे पाहिलं आणि पुढे बघत त्याने गाडीचा वेग वाढवला आणि म्हणाला, काही हरकत नाही आरव, जे काही झाले ते तू बदलू शकत नाहीस, पण मी माझ्या चुका सुधारू शकतो. आजपासून मी पायलला कधीही दुखावणार नाही आणि तिच्या दुःखाचे कारण मी कधीच होणार नाही. मी माझ्या परीने प्रयत्न करेन की आता तू नेहमी आनंदी राहशील, तुझ्या चेहऱ्यावर नेहमी हसू राहील. काही वेळ गाडी चालवल्यानंतर आरव त्याच्या घरी पोचला. गाडी थांबवून त्याने पायलकडे पाहिले, जी अजूनही बेशुद्ध होती. आरव गाडीतून बाहेर आला आणि पायलच्या दिशेने जाऊ लागला. त्याने पायलच्या बाजूचे दार उघडले आणि सीटबेल्ट उघडल्यानंतर पायलला त्याच्या हातात उचलून घेतले.
तेव्हा पायलला पुन्हा शुद्ध आली. तिने डोळे उघडताच तिला आरवचा चेहरा डोळ्यांसमोर दिसला. आरवने पायलला शुद्धीत बघताच त्याची पावले थांबली आणि तो पायलकडे एकटक पाहू लागला. पायलने नजर फिरवली तेव्हा ती घराबाहेर आरवच्या मिठीत होती. मी ठीक आहे, मला खाली ठेवा, पायल आरवकडे बघत म्हणाली. आरव पायलकडे पाहत म्हणाला, मला काही हौस नाही तुला माझ्या मिठीत घेऊन हिंडण्याची पायल, मजबुरी आहे. तू बेशुद्ध होतीस म्हणून मी तुला माझ्या मिठीत घेतले, तुला समजलं का? पण मी आता शुद्धीत आहे म्हणून तुम्ही मला खाली ठेवू शकता, पायल आरवकडे बघत म्हणाली. आरवने एकटक पाहिलं आणि मग खाली ठेवलं. तेवढ्यात आधीही तिथे आला. त्याने गाडी थांबवली आणि गाडीतून बाहेर पडून पायलच्या दिशेने धावत आला. त्याने पायलच्या खांद्याला धरून विचारले, पायल तू ठीक आहेस ना? पायल हसत म्हणाली, मी ठीक आहे सर. आदीने सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाला, चल मी तुला तुझ्या खोलीत सोडतो. पायलने हळूच मान हलवली तेव्हा आदी तिला आधार देत तिच्या खोलीत येऊन जाऊ ला घेऊन जाऊ लागला. आरवही हळूहळू त्यांच्या मागे येत पायलकडे बघत होता. तिघे जसे घरात येताच दिवाणखान्यात फिरत त्यांची वाट पाहणाऱ्या यशोदाची नजर त्यांच्यावर पडली. तिघेही ओले झाले होते आणि आदीने पायलला पकडले होते. ते पाहून यशोदा पटकन त्यांच्याजवळ आली. तिला पाहताच तिघांनीही आपली पावले थांबवली. यशोदाने तिघांकडे बघितले आणि मग आदीला विचारले, तुम्ही तिघे कसे काय भिजले? आरव आणि आदी दोघे एकमेकांकडे पाहू लागले. पायलने त्यांचा चिंताग्रस्त चेहरा पाहून विचार करू लागली. मग यशोदाने पुन्हा विचारले, मी तुम्हा तिघांना काही विचारले, तिघेही भिजले कसे? पायल लगेच पुढे आली आणि यशोदाच्या तळहातावर हात ठेवत म्हणाली, आजी, आम्ही जुहूला मीटिंगसाठी गेलो होतो आणि तिथे मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे आम्ही भिजलो. यशोदाने खिडकीकडे पाहिलं आणि म्हणाली, पण बाहेर तर पाऊस पडत नाहीये. पायल हसली आणि म्हणाली, आजी, तुम्हाला तर माहीत आहे मुंबई किती मोठं शहर आहे, म्हणूनच मुंबईत एका ठिकाणी पाऊस पडतो तर इतर ठिकाणी नाही. इथे पाऊस पडत नसून जुहूमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. पुरे झाले बेटा, तू काय बोललीस ते मला समजले. आता तुम्ही सगळे जा आणि चेंज करा, मी रात्रीच्या जेवणाची व्यवस्था करते. यशोदा असे बोलून किचनच्या दिशेने निघून गेली. ती निघून जाताच आधी हसला आणि पायलला म्हणाला, thanks पायल. पायल हलकीच हसली आणि काही न बोलता तिच्या खोलीकडे निघून गेली. आरव तिला जाताना पाहत होता. मग आधी आरवकडे बघून म्हणाला, आरव, मी तुला रागिणीला भेटायला जाऊ नकोस असे सांगितले होते, पण तू ऐकले नाहीस. इतकेच काय, तू मला न सांगता तिथे गेलास. आज पायलने तुला वेळीच वाचवले नसते तर तुला जीव गमावा लागला असता. असं काही झालं नसतं, कारण आमची माणसंही तिथे होती. आरव त्याच्या खोलीकडे जाताना म्हणाला. आधीही रागाने त्याच्या मागे गेला. त्याने आरवचा हात धरला आणि त्याला स्वतःकडे वळवले आणि म्हणाला, जर असे असते आरव तर आपल्या माणसांनी गोळीबार करण्यापूर्वी त्या शूटरला पकडले असते, पण तसे झाले नाही.
आणि तुझ्यावर गोळी झाडली आणि पायलने तुला वाचवले नसते वाचवले नाहीतर आज तू. इतकं बोलून आधी शांत झालं. आरवने आधीचा हात सोडला आणि म्हणाला, जा आणि चेंज करून जेवायला ये, कारण मला भूक लागली आहे. आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच आधी स्वतःशीच म्हणाला, हा असे ऐकणार नाही, आता मलाच काहीतरी करावे लागेल. इकडे पायलने टॉवेलने तिचे ओले केस पुसत वॉशरूममधून बाहेर आली. टॉवेल खुर्चीवर ठेवून ती गॅलरीत उभी राहिली. आरशात ढगांचा आकाशात ढगांचा गडगडाट होत होता. जणू काही मुसळधार पाऊस पडणार आहे. तिने वर आकाशाकडे पाहिले तेव्हाच खूप मोठा गडगडाट झाला. घाबरलेल्या पायलने तिची पावले मागे घेतली आणि नुकत्याच आलेल्या आरवशी टक्कर झाली. ती वळून आरवकडे पाहिलं तिने तर आरव तिच्याकडेच बघत होता. त्याच्या डोळ्यात बघत पायल हळूच त्याच्यापासून दूर गेली आणि पुन्हा आकाशाकडे पाहू लागली. मी इथे तुला thanks बोलायला आलो आहे, आरव म्हणाला. आरवकडे न पाहता पायल म्हणाली, तुम्हाला मला thanks म्हणायची काही गरज नाही सर, कारण तुम्ही माझ्या जागी असता तर तुम्हीही असेच केले असते. पायलचे बोलणे ऐकून आरव काही वेळ विचारात पडला आणि पायलला ती रात्र आठवली जेव्हा आरवने तिला पन्नास लाख रुपये देऊन नकळत का होईना तिला मदत केली होती. तेव्हा आरव तिच्या दिशेने दोन पावले टाकत म्हणाला, माझ्या आयुष्यात अशी खूप कमी लोक आहेत पायल जे माझ्यासाठी काहीही करू शकतात, पण तू असं का केलंस? मी हे समजण्यास सक्षम नाही. तू असं का केलंस? माझा जीव वाचवण्यासाठी तू जीव धोक्यात का टाकलास? तर प्रत्येक पावलावर मी फक्त तुझा अपमान केला आहे. तू असं का केलंस का? पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने आपले अश्रू पुसले आणि आरवकडे वळून म्हणाली, भोलेबाबांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे सर, कारण मोजकेच लोक का होईना पण तुम्हाला तुमचे म्हणणारे कुणीतरी आहे सर. नाहीतर जगात अशी माणसे आहेत ज्यांना आपले म्हणवायला कुणी नाही आणि मी त्यापैकीच एक आहे. देव ना करो आणि आज तुम्हाला काही झालं असतं तर तुमची आजी तुमच्याशिवाय जगू शकली नसती. आणि राहिली गोष्ट माझी, मी मेले तरी मला आठवून रडणारं कोणी नाही. असं म्हणत पायल हसत हसत खोलीत जाऊ लागली. तेव्हा आरवने तिचे मनगट पकडले. पायलने वळून आरवकडे पाहिले तेव्हा आरवने तिला जवळ ओढले. पायल त्याच्याकडे आश्चर्याने बघत होती. आजच्या नंतर असं कधीच म्हणू नकोस पायल की तुझं या जगात कोणी नाही, आरव म्हणाला. पायल अजूनही आश्चर्याने त्याच्या डोळ्यात पाहत होती. तेवढ्यात आरवने तिचे दोन्ही हात धरले आणि तिला जवळ घेत रागाने म्हणाला, आज आज तर तू तुझा जीव धोक्यात टाकला आहेस पायल, पण आजपासून असे कधीच करू नकोस, कोणासाठीही नाही, माझ्यासाठी पण नाही. कारण पायल, तुझा जीव माझ्यासाठी खूप अनमोल आहे, खूप. का? पायलने आरवच्या डोळ्यात पाहत हळूच विचारले. आरव काहीच उत्तर देऊ शकला नाही आणि तिच्याकडे बघू लागला. पायल काही न बोलता काही वेळ आरवच्या उत्तराची वाट पाहत राहिली. पण जेव्हा आरवने काहीच उत्तर दिले नाही तेव्हा पायल म्हणाली, मी जेव्हाही तुम्हाला कोणताही प्रश्न विचारते तेव्हा तुम्ही माझ्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देत नाही का?
आरवने लगेच डोळे वर करून पायलकडे बघितले आणि मनात म्हणाला, मी स्वतः तुझ्या प्रश्नांची उत्तरे शोधतोय पायल, कारण इच्छा नसतानाही मी तुझ्या जवळ का उडतोय हे मलाच कळत नाही. पायल अजूनही आरवच्या डोळ्यात तिच्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत उभी होती. आरव आणि पायल काहीच न बोलता एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. आरवने पायलच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तेव्हा पायल पुन्हा म्हणाली, ते मी खूप थकले आहे, त्यामुळे मला झोपायचे आहे. आरव काही बोलायच्या आधीच पायल तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा आरवने तिची मनगट पकडली. पायलची पावले थांबली. आरव हळूच मनगट धरून पायलच्या समोर उभा राहिला. पायलने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिल्यावर आरवने विचारले, पायल, तुझ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेणे तुझ्यासाठी जरुरी आहे का? जर मी म्हणाले की जरुरी आहे तर तुम्ही माझ्या प्रश्नाची उत्तरे द्याल? आरवच्या चेहऱ्यावर मंदहास्य उमटले. त्याने पायलचा हात सोडला आणि गॅलरीतून पायलच्या खोलीत येत म्हणाला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.